कधीतरी अशी डब्याक ना मुलांका कापा नेवची असतात. चपाती बरोबर कापा एकदम भारी लागतात, पण तेलकट नको, तेव्हा अशी करून द्यावा. एक बटाटो घेतलं, तासलं, त्याची कापा काढलं, त्याका मीठ लावलं, हळद आणि लाल तिखट, आणि 5 मिनटं ठेवून देऊ गोई, म्हणजे मीठ मुरता बरा. मुला इतकी आवडीन खातात ना. एक तवो घेतलं, त्याच्यात अर्धो चमचो फक्त तेल लावून ना ब्रशान ता पूर्ण अख्ख्या तव्याक पुसून घेतलं. अशी करून द्यावा, तेलकट अजिबात नाही, चुरचुरीत रवतात. आणि ती वाफेर शिजवायची ढाकून ढाकून, परत तेल घालूची काही एक गरज नाही. म्हणजे दिवसभर त्यांका तेलकट खाल्लेल्यासारख्या पण वाटणार नाही. आणि साधी आणि सोपी पद्धत, झाकून शिजवला ना. लहानपणी अशीच आजियो बिजियो आमका तेला होतीच खय, असेच झाकून काहीतरी शिजवून आमका देत आणि ती इतकी अप्रतिम लागतात. तशीच मी कधी मुलां मागल्यान तर अशी करून देते, एकदम सुकी. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब.